त्या 17 उमेदवारापैकी हा उमेदवार कसा योग्य आहे, महायुतीचं सरकार कसं सत्तेत येणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी सर्व मित्र पक्षांच्या सोबत आम्ही आज ह्या निवडणुकीला समोर जात आहे.
चंदगड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांना मतदारसंघात भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. गावागावात त्यांचे जोरदार स्वागत केले जात आहे. हा सर्व प्रतिसाद पाहता राजेश पाटील यांच्याशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली ते Kolhapur Liveचे अभिजित मंगले यांनी.
चंदगड विधानसभेतील महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांचे सर्वच गावात जोरदार असे स्वागत केले जात आहे. ह्याच अनुषंगाने स्वतः राजेश पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, एकंदरीत हे स्वागत बघता, सर्व नागरिकांचा प्रतिसाद बघता, काय वाटतं, कशा प्रकारे निवडणूक जाते तुम्हाला?
महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला समोर जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घटक पक्षाचे आमचे सोबती भाजपचे संघटक आणि सर्व कार्यकर्ते आदरणीय संग्रामसिंग कुपेकर, आदरणीय प्रकाशरावजी चव्हाण आणि हेमंत कोलेकर या सर्व नेते मंडळींनी आता भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना या मतदारसंघामध्ये चांगल्या तऱ्हेनं मार्गदर्शन करून त्यांना ह्या निवडणुकीमध्ये आपण यश गाठण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या तऱ्हेनं प्रचार यंत्रणा आज ते राबवत आहेत. त्याचबरोबर एक हत्तीचं बळ आपल्याला ज्यांनी रस्त्यावरची लढाई शेतकऱ्यांच्या हितासाठी लढली ते आदरणीय राजू शेट्टी साहेब आणि त्यांचे राज्याचे सचिव आदरणीय राजेंद्र गड्डरनवर साहेब यांचीसुद्धा ताकद आम्हाला लाभल्यामुळं आज ह्या भागातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्तेसुद्धा माझ्यासोबत आज खांद्याला खांदा लावून ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला विजयी करण्यासाठी आणि ही निवडणूक यशस्वी होण्याकरिता ते सुद्धा दिवसाची रात्र करून आज ते सर्वजण राबत आहेत. आणि त्यामुळं मला विश्वास आहे की समविचाराच्या या सर्व मंडळींनी ज्यांना गडहिंग्लज, चंदगड आणि आजऱ्याचं हित जोपासायचं आहे, हे विकासाचं रथ अविरतपणे पुढे तेवत ठेवायचं आहे, ही सर्व मंडळी माझ्यासोबत आज त्या दृष्टिकोनातून एकवटलेले आहेत आणि जनसामान्य माणसंसुद्धा, मतदारसुद्धा त्या दृष्टिकोनातून त्याचा विचार करतील आणि नक्कीच त्या 17 उमेदवारापैकी हा उमेदवार कसा योग्य आहे, महायुतीचं सरकार कसं सत्तेत येणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी सर्व मित्र पक्षांच्या सोबत आम्ही आज ह्या निवडणुकीला समोर जात आहे आणि तो ठाम विश्वास आहे की आम्ही ह्या निवडणुकीमध्ये यशस्वी राहू.
धन्यवाद.